संजय राऊतांवर अनेक केसेस तो एक नंबरचा भ्रष्टाचारी नारायण राणे यांचा संजय राऊतांवर पलटवार संजय राऊत लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत राहणार नाही त्याच्या कुठे गाठीभेटी होत आहेत कोणाशी बोलणं होतं हे तुम्ही शोधा दोन महिन्यात शिवसेना काँग्रेसचे सरकार येईल हे कोणी सांगू शकेल का शिवसेनेचे पाच खासदार आहे सत्ता कशी येईल मी तिहार जेलमध्ये जायला गुन्हा करावा लागतो मी तेवढी काळजी घेतो संजय राऊतवर अनेक केसेस आहेत तो एक नंबरचा भ्रष्टाचारी आहे तो जामीनावर बाहेर आहे त्याला कुठल्या जेलमध्ये जायचं आहे ते, ते आधी ठरव नारायण राणेंचं संजय राऊत यांना प्रत्युत्तर आता संजय राऊत असं म्हणत आहेत की आपली सत्ता दोन महिन्यानंतर येते आणि त्यानंतर नारायण राणेंना या जेलमध्ये पाठवणार महत्व देत नाही आणि मी त्याला पत्रकार मानतही नाही एक एक नंबरचा लुच्छा माणूस आहे फसवणूक करणारा तुम्हाला एक बातमी देतो या निवडणुकीनंतर संजय राऊत उद्धव ठाकरे शिवसेनेत राहणार नाही शंभर टक्के कुठे गाठीभेटी होत आहेत बोलणं कुठे होत आहेत ते तुम्ही शोधा दुसरं राहिलं हे कुठलं स्वप्न आहे या देशातील एकतरी ज्येष्ठ पत्रकार भविष्यवाणीवाला सांगू शकतो का दोन महिन्यात सरकार काँग्रेसचं येईल किंवा शिवसेनेचं येईल शिवसेनेचे पाच खासदार आहेत पाच सत्ता कशी येईल आणि म्हणा मी तु तिहारमध्ये जायला गुन्हा करावा लागतो मी दखल घेतो तेवढं न करण्याचं आत्तापर्यंत खोटं नाटक करून केसेस टाकल्या ना आणि म्हणा आम्ही आमच्याकडे बरेच आहे रमेश मोरे आहे आमचा जाधव आहे अशा अनेक केसेस आहेत संजय आपलं हे सिंग वगैरे जे आम्ही सांगतो ना केस हां ते आता नवीन आहेत पण जुने बरेच आहेत पेंडिंग आम्ही ठरवलं तर आणि संजय भ्रष्टाचार भ्रष्टाचारवर केस चालू आहे जामीनवर आहे तू आधी कुठल्या जेलमध्ये जायचं ठरव आणि संजय राऊतला तुम्ही महत्व पत्रकार देऊ नये त्यांनी शिवसेना बाळासाहेबांची संपवली उद्धव आणि आदित्यला संपवण्यासाठी त्याचे युक्तिवाद आहे त्याच्यावर के तो कुठल्या प्रकारचा माणूस आहे ना त्या पाटकरांची डॉक्टर पाटकरांची केस आणि काय प्रकरणं जी आहेत त्यांनी केलेली ती प्रकरणं बघा आता सगळी बाहेर येत आहे आजचा प्रहार वाचा नितेशने दिलेत त्यामुळे त्याच्याबद्दल उघड वेळ घालवू नका आणि परत मला त्याचं नाव घेऊन मला प्रश्न विचारा ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सिंधुदुर्ग